कसं काय हो? बरा पेटायलाच मग मिटायलाच कसा?
या संकटातून तू वाचलीस हे महत्वाचं आहे.
तरी मी तुमका जोर दिलाय. आता तुम्ही लिहा, तुमका सांगतोय उचल करा उचल करा, तुम्ही बरं धरलास, तुम्ही ताणून धरला सुनून गेलो. हा, नाही तर तुझा अटकलो होतो ना.
आता तसा तो गेला तसा मला सुद्धा जायचं आहे.
हा ओ थांबा, सोमतेकडे जाता
म्हणजे
आता इतक्या तुम्ही काय?
पाताळवराचा त्याग करून मृत्यूलोकाच्या ठिकाणी इथपर्यंत माझं येणं झालं.
हा, पण तुम्ही कुठे
ते वेळ व्यर्थ घालवण्यासाठी नव्हे.
तुम्ही कुठे?
माझा परिचय तुला हवाय.
हा, खैसून इलास?
त्या त्या प्रमाणे
हा,
आम्ही स्वतः पाताळभुवनाचे सम्राट आहोत.
तुम्ही तडेसूनच इलास?
यथार्थ लक्ष्मीचा वैभव प्रत्यक्ष.
सगळे तडेसून हडे येतात, तडे बांध फुटलो काय का? हा, तुम्ही तडेसून हडे इलास? ओ इतक्या लांबसून हडे काय चालला?
त्या परमेश्वरानं तुला मुख दिलं, तू काही बोलते.
हा, बोलायच्यासाठी तोंडाचा. होय तर.
होय, मग इथं बोलत राहा.
ना ना हो ओ नाना, नाना नाही, नाव काय तुमचं?
काय झालं?
माझा कसा ज्यांचं नाव माहित नाही त्यांका मी नानाच म्हणतोय सगळ्यांका पहिल्यापासून.
त्रिकाल केतू.
सगळीच मोठी नाव आमच्याकडे. बरा आबा बाळगो, तुमची याची मोठी नावं ठेवतात, बारकी नावं ठेवू घेणार ना.
आमच्या तशी पद्धत नाही.
हा बरा बरा, तुमचं नाव सांगल्यात.
तुमच्या पद्धती वेगळ्या आणि आमच्या खालच्या पद्धती वेगळ्या आहेत.
हा, खालचे पद्धती वेगळे होत काय सांगतास?
हा?
बरा, तुमची ओळखी सांगल्यास, तुझं नाव तुमचं नाव सांगलास.
पण मला सांग,
काय काय?
गोजीरवाडी
आ बरा थांबा हो. आ
निरागस
आ काय सांगतास?
जशी ती भानुमती.
आ काय तिथे सांगा नको. हा काय?
नाव काय तुझं?
आ माका ओळखतच नाही, मी भानुमती नाही.
ए,
ओ माका ओळखत नाही. ओ सांगा हो. मी वहिनी सांगे, मावशी सांगे, सगळ्यांका माहित.
मला सांग, तुला ओळखण्याकरता तू काय या देशाची सुंदरी आहेस की काय?
हा माहित ना, यांची सगळ्यांची लाडकी बहीण ती मिया, लाडकी बहीण ती मिया.
हा?
हा, तुमका माहित नाही हा? ही सगळी जण माका ओळखतात की त्या मासे इकूक ज्यांची पसंती, मासे इकूक ज्यांची पसंती, नाव माझा वासंती, वासंती दामिया.
काय म्हणाली? आवडलं.
माका ओळखत नाही? आता नाव लक्षात ठेवा. का बरं नाही? हो बसा हो बसा मग. हो येवा.
हे समुद्री जीव मला दाखवते.
जीव नाही मासे ते.
तेच तेच त्याच्याबद्दल बोलतोय.
हो एक वाट एक वाटो घ्या, पैसे देऊ नका.
हे किती दिवसात आहेत काय माहीत?
काय नाही, दोन दिवसच दोन दिवसच झाले.
अरे जसा याच्यावरचा बुरखा तू बाजूला केला, दुर्गंधी बा काय येते बंद कर.
हा म्हणजे हे तर माशातली गजाल माहीतच ना. ओ तसा ना, माशाक जितको वास बरो तुमका होणार सांगतोय, माशाक जितको वास येतलो तितक्या टिकला बरा जातला, बरोबर काय ना गे? मनान सांगतोय टिकला करून घेऊन जाय.
मला याची काही गरज नाही.
गिरडा देव
पण मी इथं का थांबलो होते?
कित्या थांबला?
तुला पाहिलं,
हा
तुझी सुटका केली याचा अर्थ असा नव्हे, त्याच्याप्रमाणे मी नाही.
नाही नाही, त्याच्यासारखे नाही तुम्ही.
मला जीवनात जबरदस्ती करण्याची सवय नाही, पण मला भास होऊ लागला.
काय सांगता तसल्या हा कसलो
तुझ्या स्पर्शाचा भास मला होऊ लागला आणि तोच स्पर्श जीवनाच्या अंतापर्यंत जर का असाच मिळाला
रात्री झोपाक नाही होता. हा यांचा जाता काय सगळ्यांचा? हा काय होऊ लागला?
तर माझ्यासारखा भाग्यवंत मी.
काय सांगतास?
स्पर्श होता तुझा,
आ माझ
स्पर्श होता तुझा,
मनाचा तरी काय?
विसरलो भा.
आ
स्पर्श होता तुझा, विसरलो भान,
तुम्ही
श्वासातून
काय?
जाशीला गंध
अरे बाबा माझ्या, यांचा काय जाऊ लागला माका बघून?
तू घेतला कसं
हो
आ कसं पाहता, आ कसं पाहता,
ओ बाबा, माका बघून
स्पर्श होता तुझा, स्पर्श होता तुझा,
जरा
स्पर्श होता तुझा, सरलो भागुनी,
तुम्ही
स्पर्श होता तुझा, सरलो भागुनी, नयन का
बाबा माझ्या, डोळे.
मिटू मिटू घेतला, प्रथम पाहता, आ प्रथम पाहता, आ प्रथम.
बाबा माझ्या, म्हणजे माका बघूनच तुमका असा इतक्या वाटायला लागला. खरा सांगता सैता, खरा बोलता सैता?
माझ्यावर सुद्धा विश्वास नसेल,
नाही नाही
मला इथं थांबण्याची इच्छा नाही.
नाही नाही हो, विश्वास ठेवतोय हो. पण जेव्हा मी तुमका पहिल्यांदा बघले ना, तुमचा जेव्हा जा पेटला त्याच्यातून मिटवल्यात माका सुटवल्यात, आणि त्याच्यानंतर पहिल्यांदाच मी तुमका बघलंय ना, तुमचा सुद्धा वर्णन करीन सारख्या माका वाटायला लागला.
काय झालं? माझं वर्णन काय म्हणाले?
होय तर काय तुमचं ह्यो रुबाब, काय तुमची ही देह यष्टी, इतक्यात नव्हे पहिल्यांदा नजर पडली तुमच्या मिशेंवरती.
काय म्हणाले?
काय ते तुमचे मिशे, आणि तुमचे मिशे बघून वाटायला लागला तुमचे मिशे म्हणजे जणू काही नारळाचे किशे.
काय म्हणाले?
उसळतास कित्या नारळाचे किशे कित्या म्हटलं, हय त्या मिशेनमुळे नारळ वाढले. तुमका इतक्यात नव्हे, इतक्यात नव्हे, काय ते तुमचे गाल, आ हा हा हा, तुमचे गाल अगदी टमाट्यासारखे तुमचे गाल.
हा
इतक्यात नाही, काय ते तुमचे डोळे, आ हा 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 हा, तुमचे डोळे अगदी विरडासारखे तांबडे बुंड डोळे तुमचे. विरडाची कदर तुमका माहित नाही. विरडा खपली तर माझे मासे खपतले. आगळ लागता ना, आगळाचा विषय हा म्हणून तसा. हो आता माका तुमका विचारून सारख्या, तुमचा काय आधी लगीन बिगीन पोरगी बिरगी?
तुला वाटतंय?
आता सांगा का नाही, बायकांचा कसं गळ्यात बघून कळत नाही गे, पुरुषांचा कसं कळतं? तुमच्या गळ्यात काय असता?
अजूनही विश्वास असेल पुन्हा पुन्हा सांगतोय, मी जाणार आहे.
हा काय रवा कोण इलो?
आणि मी जाऊ?
नाही तसं नव्हे, जावका सगळ्यांकच असा. आ, त- तसा काय नाही मग आधी तुमचा बघूक बिगूक खडे काय नाही, म्हणजे लगीन जाऊ नाही.
वाईट सदरा स्त्रीकडे कधी पाहिलंच नाही.
काय सांगता, अजून बघूकच नाही खडे. बरा झाला. हा, माका तुमका विचारूचा, तुमचा लगीन जाऊक नाही, माझाही लगीन जाऊक नाही.
काय
तुम्ही असे एकटे, मी असा एकटा. आ, तुम्ही माझे घो जाशात,
काय म्हणाले आता?
तुम्ही माझे घो जाशात.
अगं एका पायावर तयार आहे.
एका पायाला नको पडतले, नाक तोंड फुटतले, मग मी कसं काय करू?
अगं ही म्हणण्याची पद्धत आहे.
हा तसं नाही, एका बाहेर उभे राहू शकत, खजरी आपटान धोपटान काय जातं सांगा ना. नाही ना. अ, अ, ठरला मा ठरला घोवारे हर्ष भरे खरा.
हो आहे, सगळं हर्ष भरितच आहे.
हम्म. हो घोवारे हर्ष भरे फुलांची माळा माळा घालीन माळा गळ्यात तुझ्या.
जय
फुलांची माळा माळा घालीन माळा गळ्यात तुझ्या. फुलांची माळा माळा घालीन माळा गळ्यात तुझ्या. गोवारे हर्ष भरे खरा नक्की मा गोवारे हर्ष भरे फुलांची माळा माळा घालीन माळा गळ्यात तुझ्या. फुलांची माळा माळा घालीन माळा गळ्यात तुझ्या. फुलांची माळा माळा घालीन माळा गळ्यात तुझ्या. आनंदी मी मौदे, आनंदी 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 मी मौदे, तुझी रे होईन रे.